ओम शांती. चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदाची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परमात्मा प्रेमाचे पात्र बनून प्रेम घेऊन सगळ्यांना प्रेम देत चला. बाबांचे अनुकरण करून स्वतःही निर्विघ्न बना आणि दुसऱ्यांनाही निर्विघ्न बनवा. बाप दादा म्हणतात, मुलांसाठी संगमयुगातील प्रत्येक दिवस बापाचे प्रेम प्राप्त करण्याचा दिवस आहे. यादगारप्रमाणे बाप दादा आणि मुलं मिलन करत आहेत. प्रत्येक मुलगा बापाचा लाडका आहे. हे परमात्म प्रेम फक्त या एका जन्मातच प्राप्त होते. हे प्रेम अनेक जन्माचे दुःख दर्द संपवून नेहमीसाठी खुश करून टाकते. प्रत्येक मुलगा परमात्म्याच्या प्रेमाचा अधिकारी आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात, मस्तकात परमात्मा प्रेम समावलेले आहे. बापदादा पाहत आहेत की प्रत्येकामध्ये उमंग उत्साह आहे की बाप समान बनायचेच आहे, बाबांचे अनुकरण करायचेच आहे. बापदादा म्हणतात, मुलं जरी नंबरवार असले तरी बाबांचे प्रेम सगळ्यांसाठीच आहे. प्रत्येक मुलाला बापदादा अमृतवेले विशेष यादप्यार आणि शक्तींचे वरदान देतात. बाबांची अशी इच्छा आहे की आता कमाल करून दाखवायचे. प्रत्येक मुलाने निर्विघ्न बनून बाप समान बनायचे आहे. प्रत्येकाने आपल्या सेवा केंद्राला पण निर्विघ्न बनवायचे आहे. जिथे पण आहे, घरी आहे, सेंटरवर आहे, दृढ संकल्प करायचा आहे की मी निर्विघ्न आहे आणि माझे सोबती पण निर्विघ्न आहेत.
वायुमंडल इतके शक्तिशाली बनवायचे की जो प जिथपर्यंत आपले वायुमंडल असेल तिथपर्यंत सगळे निर्विघ्न पाहिजे. आपल्यासोबत राहणारे, संपर्कात येणारे सगळ्यांना सोबती बनवायचे आहे. नंबरवार असतील हे तर बापदादाही सांगतात, पण फरक दिसला पाहिजे. हिंमत ठेवली की बाबाही मदत करतात, साथीही मदत करतील. परिवर्तन तर होणारच आहे. ज्या पण लहान सहान गोष्टी आहेत त्या स्वतःच परिवर्तन करून घ्यायच्या. बापदादा म्हणतात नेहमी खुश राहायचे आणि दुसऱ्यांनाही खुश करायचे. आपलं राज्य स्थापन होणार आहे, करायचेच आहे. सोबत्यांनाही सोबत घ्यायचे आहे. राजधानी स्थापन करायची आहे. अर्धा कल्प राजधानी चालेल, यासाठी मेहनत करायची आहे. समस्या विघ्न आले तर ते थोडेफार सारखेच असतात. समस्या समाप्त करून सफलता मूर्त बनायची आहे. ओम शांती.